अरे काय गोटिया, काय चाललंय?
काय नाही, गावात गेलतो फेरफटका आणायला, दमलो जरा थोडं बसलोय म्हटलं.
काय केलं गावात पण?
काय नाही, जरा थोडं आणायचं होतं बायकोचं जरा चालूच आहे आता, हे आण ते आण, आणून द्यावं लागतं जागेवर.
अरे चार दिवस लग्न झालं, बायको ताब्यात गेलाय.
असं कसं आता प्रत्येक नवऱ्याचं तसंच असतंय, बायकोच्या ताब्यात जावंच लागत.
आपण लग्न होऊन किती दिवस झालं?
हा चार दिवसच झाले मान्य आहे.
मग
आता बायकोवरच प्रेमच होत चाललंय ना माझं, तर कसं काय आहे?
अरे बायकोच ऐकतो, आईच ऐकतो, का तू काय माणूस आहे का कोण आहे रे?
अरे मला तुम्ही एक वेळेस बैल म्हणलं ना तरी चालेल, पण मला तसं करावंच लागत.
अरे मग तू बैलच झालाय, बैलच झालाय तू.
प्रेमापुढं जाता येत नाही आता, काय करू. बरं काय म्हणतो, काय काय म्हणतोय?
अरे मी म्हणलं नवीन लग्न झालंय, काय चाललंय, कसं काय चाललंय बघा जोडदाराचं.
आताच महाबळेश्वरला जाऊन आलोय बायकोला घेऊन.
हा, आता कुठं जायचं?
आता गोव्याची प्लॅनिंग चालू आहे, तिकीट बुक करतोय आता, विमानाने जाऊ म्हणलं जरा वरचं वातावरण, हवेचं वातावरण जरा नाही का.
बायकोच म्हणली असन.
तर बायको म्हणले म्हणून तर जायचंय ना.
आयला तू तर काय बैलच झाला दोन दिवसात भाऊ.
अरे प्रेमा पुढे जाता येत नाही काय.
बायकोला मोठी ठेव तर तुझं ऐकन, नाही तर तुझं बैल करीन ती. आणि लाग चला घरी, जा जेवण बिवण करून ये बस.
नाही तू म्हणतो ते खरं आहे.
हा तेवढं बायकोला हे सांग. यायला सगळं.
लका लका कोण माणूस आहे ह्यो? हो पाहुण राम राम.
राम राम.
काय गडबड, कुठून आला तुम्ही?
आह. अहो लेकीला भेटायला निघालोय.
लेक राहती वय इकडं?
हा, लेख दिलेली नाही तर
हा हा. आणि एवढं वजन आणलंय तुम्ही पिशवीभर?
लेकीला खायला आणलं नव का?
असं असं असं.
हा
बर बर, मग मग या जाऊन आणि काय लेकी कोण मग मग आजच्या दिवस राहणार असताना
हा येतो जाऊन. नाही नाही, राहायला कुठं टाइम आहे हो.
पाणी पिणी आणू का तुम्हाला प्यायला?
नको, आता एवढ्यात पेलो इथं.
बर बर बर, या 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 मग या.
हा हा. हा, येऊ का मग?
हा या या.
शुभम, ए पोरा,
काय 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 झालं?
कुठे गेला होतास?
काय नाही, थोडं गेलं तर गावात काम होतं.
अरे तुझ्या बायकोला जरा समजून सांग बाबा, एक काम धड करत नाही बघ.
काय झालं? काय तक्रार होती बद्दल?
एक काम सांगितलं की दुसरं काम विसरती, तिसरं काम सांगितलं की चौथं काम विसरती.
हा
सांगून सांगून फार वैताग आलाय मला तिला.
चालायचं, भोळा स्वभाव आहे, लहान आहे, विचार.
तुझंच कानफाड हाणलं पाहिजे.
आता काय माझी काय चुकी झाली? बायको करून चुकी झाली काय कानपड हाणायला?
मग तुला तिला नीट वागवता येत नाही का? तुला माहिती आहे ना आईचा स्वभाव कसा आहे, तिला सांगितलं नाहीस?
तुला सांगतो माझ्या ह्याच्यात सांगतो लाडी गुडी.
नुसतं नखरे करायला पाहिजे बघ तुझ्या बायकोला.
तरुण पोरगी,
रोज काय ना काय विसरती, रोज काय ना काय. आज पण तिने काहीतरी विसरलं असेल बघ.
तरुण पोरगी चालायचं, नवीन स्वभाव.
मग मी काय तुला म्हातारी बायको करून दिली का? तरुणच आहे ना.
अगं हा विसर भोळा स्वभाव असतो. काय पुरी पहिल्यासारख्या पुरी राहिल्यात काय आता नाही, समजून घे.
मग मी तेच म्हणते म्हातारी विसर, मग मी तेच सांगते म्हातारी आहे का विसरायला?
बघ ती एक काम करत नाही बाबा, तिला आवाज दे बरं.
मी त्याला सांगतो.
हा दे आवाज.
राणी.
आता ही राणी कोण आहे?
आई आता काय झालं असं कान पण आणलं?
राणी कोणाला आवाज देतो तू?
अगं चुकून झालं, मानसी म्हणायचं होतं.
बाई ह्या पोरांनी मला वैताग आणलाय.
बर मानसी, ए मानसी,
थांब जरा, तुझ्या आवाजाने येणारच नाही. मानसी, ए मानसी,
काय झालं सासूबाई?
बघ आता, बघ तुझ्या डोळ्याने.
मी हाका मारली तावा नाही आली, सासुरी हाका मारली तावा आली.
अहो काम करत होते मी जरा.
काय काम करते?
अगे भवाने,
हम्म.
काय तुझं काय अडवून काय करते?
ओय
हा
काय काय हे काय इथंच आहेत की.
नवरा कुठे आहे तुझा? अगं बावळटाचा बाजार. अगं मंगळसूत्र कुठे आहे तुझं?
अगं गाड्यातलं कुठे सोन्याच गेलत.
ते मी ती आंघोळ केली ना, बाथरूम मध्येच विसरले,
अगं आईने घंटे मोडून सोन्याचं गेलत मंगलसूत्र.
मग बाथरूम मध्येच राहिले.
काय बाथरूम रोई राहिलं काय?
ए जा तू, आण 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 जा, ते घाल पहिलं.
हा
ए हे काय पडलं नाही आपल्याला.
हे बघ हे बघ, असं काही विसरत असती जर ते मंगळसूत्र चोरीला गेल्यावर. हा तुझं ना लक्ष नाही, लक्ष अजिबात.
मानसी तू फालतू.
तुझं कानपाड हाणायला पाहिजे पहिलं, मग तिला.
आणि आता आई बी चुकीच केली, जा करून चुकीच केली. ही पहिली होती चांगली होती, काय सांग.
अरे नालायका, जरा बायकांना दापट ठेवायचं शिक ना. हा कधी शिकणार आहे? पहिली गेली दुसरी केली, तेच करू का मी?
नाही आता हिला घेतो सांभाळून माझ्या हाताने. ती आज थोडी जरा विसर भोळी, जरा त्याला समजून तशी चांगली. आणि परत विसरली ना मग तू आहे मी आहे, हाताखालीच काढून मग तुला हाताखालून.
आणि काय ग एवढी चांगली साडी घालून असा नट्टापट्टा करून जायचंय तरी कुठं तुला?
आता आम्हाला इकडे जायचंय ना, माझा
तू शांत बस ना जरा, मी तिच्याशी बोलते ना, का मधी मधी चिव चिव करतो रे?
आम्हाला फिरायला जायचं म्हणलं म्हणून
मला विचारलंस का तू?
आता आमचा निर्णय झाला. आई असं कसं,
म्हणजे तू आता मोठा घरातला मोठा झाला का? माझी काही किंमत नाही?
तू आहे म्हणून मी आहे.
हा म्हणजे तू परस्पर निर्णय घ्यायला लागला.
असं कसं म्हणते? नाही आता मा
मला म्हणलास का तू फिरायला जायचंय? माझी परवानगी घेतलीस का?
नाही घेतली बरोबर माझा. बरं इथून पुढे विचारून नाही, मग चुकी झाली. बस बस.
हे बघ आले आता.
मानसी बाळ.
बाबा या, बसा बसा.
अहो इथं कुठे बसले तुम्ही? तिकडे खाली बसा.
आई असं काय करता तुम्ही?
काय असं काय माझा सासरा आहे तो.
सासरा असलं म्हणून काय करू? पायातली चप्पल ना पायातच ठेवायची, डोक्यावर घ्यायची नसती. मग डोक्यावर घेतलं ना लय लाडायला येते ते.
मग बसायला लागले फक्त, काय केलं तेव्हा तुम्ही?
हो
दमले ते.
तू पण खाली बस, उठ. पायातली चप्पल पायातच ठेवायची असती, डोक्यावर नसती घ्यायची.
काय बोलते तू आई?
तू ग बस.
बाबा तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा करते.
ए कुठं निघालीस? चहा बाईत काय करायचं नाही, साखर चपाती नाही घरात.
अगं आई असं काय करते?
आवाज बंद ठेवायचा तू,
आ- अहो आई ते कालच किराणा भरला.
अगं मी किराणा आणलाय काला.
आवाज बंद. हे बघ, कळतं का नाही रे तुला एकदा सांगितलेलं?
चांगलं चहा कर.
बाई पिशवी तर भरपूर काही दिसते.
खायला आणलंय लेकराला.
बाबा मी आत.
अगं राहू दे, मी नेते.
बाबा बरे आहात ना तुम्ही?
बाळ मी ठीक आहे, तू कशी आहेस बाळ?
मी ठीक आहे बाबा, पण तुम्ही दरवेळेस माझ्या घरी येतात त्यावेळेस नेहमी तुमचा अपमान होतो, हे मला नाही सहन होत आता.
बाळ चालेल, काय दिवस होईल, परत होईल ठीक बाळ, नको काळजी करू.
हो बाबा, दोन चार वर्ष झाले ना आता, हे सगळं तसंच तसंच तेच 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 होतंय.
होईल बाळ, व्यवस्थित होईल, सगळं लाईनीला लागल, तू फक्त धीर धर.
हे पण काही बोलत नाही, हे पण नुसतं आईच्या होला हो करतात. मी म्हणत नाही की यांना आईच्या होला हो करू नका, पण जिथं चूक आहे ना तिथं चूकच दाखवा, माझी बाजू घ्या, एवढंच बोलते. पण नाही
बाळ मी चांगलं घर पाहून तुला व्यवस्थित दिलं होतं, पण हे पुढं उभं राहील मला तरी काय माहिती होतंय. चूक झाली बाळ, माझ्याकडूनच चूक झाली.
नाही बाबा, तुमचं काय नाही चुकलं, तुम्ही जे काही केलं ते चांगल्यासाठीच केलं ना. मी सुखात आहे बाबा इथं, मला काही प्रॉब्लेम नाहीये.
बाळ दिसतंय मला, डोळ्याने दिसतंय तुझं सुख दिसतंय सगळं. एवढं दुःख असूनही तू म्हणते मी सुखी आहे, मला पाहत नाही बाळ.
बाबा बाबा तुम्ही लहानपणापासून मला तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि मी काय केलं हो तुमच्यासाठी? काहीच नाही. जशी सासरी आले तसं तुम्ही पण इकडं आलात तेव्हा तुमचं नेहमी अपमान होत घ्यायला. तुम्हाला नाही कधी चहा भेटला नाही काही.
बाळ तू सुखी राहा, तुझ्यासाठी मी सगळं काही सहन करतोय. तू फक्त मला सुखी दिसली पाहिजे एवढंच माझं स्वप्न आहे बाळ, बाकी काही नाही.
मी आहे बाबा सुखी, तुम्ही नका काळजी करू. आणि तसंही दुःखातून सुख सो शोधायचंच असतं की.
बाळ काळजी करू नकोस, आज न उद्या तुझं रेगरूपाला लागल, बिलकुल काळजी करू नको. आणि माझ्या अपमानाची तू बिलकुल हे करू नकोस.
तीच तर आशा आहे मला आता बाबा, काहीतरी होईल चांगलं. पण तुमचा जो अपमान होतो ना तो मला नाही सहन होत बाबा. तुम्ही जेव्हा जेव्हा इथं येतात ना तेव्हा तेव्हा तुमचा अपमान होतो, तेव्हा तेव्हा सासूबाई नुसतं तुमचा अपमान करतात, हे नाही सहन होत मला. कोणत्या लेकीला वाटतं की आपला बाप सासरी आल्यावर ती त्यांचा असा अपमान व्हावा? नाही वाटत.
राहू दे बाळ, नको रडू.
जो तुम जो तुम्हाला आता काय बोलू मी, मला काही हे पण आहे.
मानसी, कसला आवाज येतोय का मला?
क- क- काय नाही सासूबाई, ते बाबांशी बोलत होते.
काय बोलत होती?
कुठं काय काहीच नाही विचारत होते कशी तब्येत ते विचारत होते.
काय बोलत होती तू? हा उठ.
असं- असं- आई गं.
काय चाललं तो गुलू गुलू?
काय तिची तब्येत विचारित होतो, बाकी काही नाही.
हा त्याच्यासाठी आले काय तुम्ही? आम्ही काय तिला वनात सोडली का? का उपाशी मारली? हा काय गरज नाही तुमची तब्येत विचारायला यायची. काय काय भवाने, हा तू काय तिचं काय ह्याच्यात आहे का? हा चल बस तिकडे. चला निघत तुम्ही, निघतं व्हायचं, चला निघा. आणि पटत नसेल तर पोरगी घेऊन जायचं. काय म्हणते मी, ऐकायचंय का?
बर निघतो मी. बरं माझी पिशवी द्या,
बाबा तुम्ही,
इथून बोल.
माझी मोकळी पिशवी तरी द्या.
हा मी आणते बाबा.
आणि ती काय आणते आता?
हे घे बाबा पिशवी.
बघू काय दिलंय का?
काय नाही आहे सासूबाई.
उचला आणि जा, निघा.
असं काय कर बाबा, चला मी तुम्हाला सोडवायला येते.
बरं येऊ का मी?
आलेत ना तसे जातील ते.
बाळ बाळ येतो मी.
हा निघा.
बाबा
काय माझ्या लेकीचा हाल काय पावत नाही.
होय
नको मला, बाद झाले.
काय लेकीचा हाल बिलकुल पावत नाही. आज व्यवस्थित होईल, उद्या होईल, कशाच आलं काय लेकीचा.
ओ पाहुणं, काय भानगड आहे? अहो आता चालते आणि लगेच माघारी चालला.
काय नाही काय नाही काय नाही, लेक सुखात आहे माझी, काही नाही, काही अडचण नाही,
अहो झालं काय नेमकं?
काही नाही. माझ्या कर्माची फळ आहे, बाकी काही नाही.
थांबा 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 थांबा, रडू नका रडू नका. अहो जाताना किती पिशवी गच नेली होती तुम्ही बरोबर, आणि येताना बघू
लेकीला खायला नेलं होतं,
आणि परत काहीच दिलं नाही काय लेकीने तुम्हाला?
लेकी लेक द्यायला लागली होती, सासूने देऊ नाही दिलं बघा,
असं आहे काय? आलं माझ्या लक्षात सगळं. म्हणजे तुम्ही एवढं जीव लावता लेकीला, कष्टाने हे सगळं गोळा केलं, सगळं खाऊ दिला सगळा तिला, आणि सासूबाईंनी देऊनच नाही दिला काय.
देऊन तर नाही दिलं.
तुम्ही आता एक काम करा,
अहो पाणी पाणी सुद्धा पाजलं नाही.
आता तिचा बाप पाणी पाहिजे, तुम्ही चला माझ्या संग, चला तुम्ही माघारी चला, फक्त चला तुम्ही. मला वाटलंच होतं असं काहीतरी होईल, बाया जा फाटली, चला तुम्ही.
बाई ग, लयच गोड पेरू आहे. लयच भारी पेरू आणलाय सुनाच्या वडिलांनी. कुठून आणलं काय माहित, पण जाऊ दे.
तिला देणारच नाही, मी सगळे खाते.
काय वहिनी साहेब,
कुठे काय? आणि
कुणाचे पेरू कुठून आणले तुम्ही?
ही घाण कशाला आणली इकडे परत?
ही घाण आहे काय? अहो ही घाण तुम्हाला दिली ना त्यांनी, त्यांचे काळजाचा तुकडा दिलाय ना तुमच्या पदरात.
मग काय उपकार केले काय आमच्यावर?
एवढा तोरा आला कुठून तुमच्यात?
मग काय उपकार केलेत का आमच्यावर?
उपकार? अहो जरा जनाची नाही मनाची तरी राखा थोडीशी. अहो ह्यांचं लेकरू तुम्हाला वंशाचा दिवा देणार आहे.
तुम्हाला काय याचा एवढा पुळका येतोय?
काय येतोय म्हणजे?
आम्ही बघू आमच्या घरचं,
असला स्वभाव चांगला नाही. उद्या ती लेखन सून गेलं ना घरदार सोडून, मग एकट्या राहतान, कोणाची जीवावर जगतान मग?
बघू आमचं आम्ही. तुम्हाला काय करायचंय? तुमच्या घरचं बघा.
बघा सदस्य, त्या असल्या बायांमुळेच वाटोळ होते संसाराचं.
घर फुटतं यांच्यामुळं.
हम्म, स्वतःच्या घराचं बघायचं, दुसऱ्यांच्या घरात झाकायचं ना.
अहो ह्या बापाने किती लहानपणा लाडात वाढवलेली आहे, काळजात पण,
तंबाखाच्या फोडावानी सांभाळून लहानची मोठी केली हो.
आणि ती तुमच्या पदरात दिली. तुम्हाला जरा सुद्धा अक्कल आहे ना? ही कशाचा नेमका, ही तोरा कशाचा आहे नेमका तुमचा? कशा जीवावर करता तुम्ही?
आम्ही काय त्यांच्या दारात आम्ही काय त्यांच्या दारात गेलो नव्हतो पदर पसरायला तुमची पोरगी आम्हाला द्या. त्यांना आमचं घरदार आवडलं, खानदान आवडली म्हणून दिली.
सदस्य, ही बाई तशी ऐकणार नाही. मी तुम्हाला चांगलं समजत होतो इतक्या दिवस.
मला वाटतंय आपण यांना हा अय गोट्या, अय गोट्या,
त्या पोरीला हाका मारा आणि त्या पोराला बी हाका मारा, घ्या बोलवून.
ते येणार नाही मी आवाज दिल्याशिवाय. मानसी, ए इकडे बाहेर ये, दोघ जण या.
बोला ना सासूबाई.
काय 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 आलं बोल लगोलग काय काम आहे?
यो
तो बांगड्या का बरी ना हातात?
काय असं काय बोलता मी
हो पाहुणं,
तुला लाज नाही वाटत? बायको केली कशासाठी केली तो?
तुम्ही काय आमच्या घरी आग लावायला आले काय भांडणं लावायला आले?
हे बघ तुला सांगतो,
बाबा.
अगं परत आणलंय मी यांना. हे चालले होते रडत रस्त्यानी.
रडत चालेल वाटत.
बघ बघ,
सासरे काय झालं रडत गेले?
तुझ्या सासऱ्याला खुशाला आईने रडत लावले. तुला पटायला पाहिजे काय ते. बायको नको का तुला? घेऊन जाऊ का तिला?
काय काय झालं?
बायको मला लागते नाचायला, असं कसं म्हणता?
मग दोघांनी बी पिशव्या भरायच्या आणि चालायचं आमच्या संग. ह्यांना गरज नाही कोणाची.
अरे काय झालं विचारतो, मला साधं पाणी तरी पाजलं का चहा तर लांब.
तुझ्या आईला
आता मी कसं आहे, मला आईच्या पुढे बोलता येत नाही.
हा
म्हणूनच म्हणलं बांगड्या भरतो का हातात? मग
मला आईच्या पुढे बोलता येत नाही सासरे, मला बघत नाही.
मग नाही बोलता येत ना, चला तुम्हाला दोघांना सांभाळतो मी. चला तिकडे घ्या तुमच्या पिशव्या.
पिशव्या भरा, चला पिशव्या भरा तुम्ही.
चल चल पोरी चल,
अरे असं काय
ओ असं काय सांगताय?
चला दोघं बी चला. तुला यायचंय का नाही?
जा पिशव्या.
तो नाही येणार, तिला न्यायचं तर न्या.
अय, आम्ही चालली पोरगी, तुझी बायको चालली, आम्ही आता तू राहिलच.
बर चल, हा तिला घेऊन जाऊ, बघू मग राह तुम्ही दोघं जणी. चल ग पोरी चल.
नाही आई, मला पण जायचंय.
ए इथं थांबायचं.
नाही माझी बायको चालली, मला पण जायचंय.
हा चला चला चला.
अरे थांब,
चला
नाही नाही माझी बायको चालली, मला पण जायचंय आई.
अरे थांब ना, अरे थांब,
अहो सोडा माझा हात.
नाही नाही ते थांबणार नाही, ते नाही थांबणार.
तो तो नाही येणार, थांब
चला येऊ द्या,
नाही येणार काय ते येणार आहे. चल चल रे,
थांब, तो आई जवळ थांब.
मला जायचंय आई, मला जायचंय.
तुम्ही तुम्ही एकटे एकटे थांबा वहिनी आता इथे.
चला जाऊ चल.
अरे ऐक ना.
काय झालं आता?
आणि हे पण गेला,
चला.
लेक बी गेला, सून बी गेली, ते एकटे काय करू मी?
कळालं ना माणसाचं महत्व काय असतं ती?
अं, चुकलं माझं.
स्वतःच्या लेकावर बरं तेवढा जीव आहे, आणि सून ती काय परक्याची काय?
माणूस जवळ असल्यावर कळत, लांब गेल्या किंमत असते.
बरोबर आहे तुमचं. हं, मीच कायद्याशी नागाव आहे.
सून लेक का नाही होऊ शकली तुमची? का नाही लेकीसारखी वागवली तिला?
तुमची लेख दिली बाहेर,
हं, माझं चुकलं ते.
लेकीचं महत्व ओळखायला शिका कधी बी. त्या बाप रडतोय, त्याच्या डोळ्यातून पाणी येतंय, पाणी.
बापाला आलं इज्जत सुद्धा दिली नाही तुम्ही, पाणी पाजलं सुद्धा नाही.
परत वागतान का अशा?
नाही,
का रडत बसू? इकडे या, बसा
बसा खाली, पाठवा बसा,
माझी चूक कळली मला.
बसा इथं खाली. चूक कळाली ना आता? ही चूक कळण्यासाठीच ही नाटक केलं होतं आम्ही.
नाटक?
नाटक म्हणजे तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी ही सगळं केलं होतं. प्रेम काय असतं ही माहिती आहे का? केलं का कधी कोणावर प्रेम? नाही ना? म्हणूनच ही ही दिवस आले तुमच्यावर.
रडू नका, त्याला बोलून घेतो मी.
सून सुद्धा लेकीसारखीच असती. त्यांना आम्ही ही लांब नाही गेलेली, ती इथंच आहेत. आता येते हाका मारली की. ही तुमच्यासाठी, तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी फक्त ही सांगितलं होतं. ए पोरांनो या चला. अहो मुलाची आणि आईची ताटा ताटातूट करून आम्हाला पाप नाही कमवायचं. काय असतं लेकरू म्हणजे काय असतं ना, ह्याची जाणीव तुम्हाला होण्यासाठी आम्ही फक्त ही अद्दल घडवली.
आई आलो.
मला माफ कर पोरी, मी तुझ्यामध्ये लेक नाही पाहिली, फक्त सून पाहिली, तुझा जाच करत राहिले. चुकलं माझं.
आई, तुम्ही नको माझी माफी मागू, जाऊन द्या आता. झालं गेलं ते विसरून जाऊ, नव्याने सुरुवात करू.
आणि पहा, लेक आणि सून कधी दोन मानू नये.
इथं बसा तुम्ही, बसा इथं बसा.
बस पाहुणं बस.
आता पाहुण्याला चहा कोण करीन?
मी मी करते ना.
करणार ना?
होय.
तुम्ही राहून द्या सासूबाई, मी करते.
नाही कर
बघितलं का? असा जीव लावला ना, त्या बी असा जीव लावतात आपल्याला.
पाहुणं, चुकलं बघा माझं, माफ करा मला. इथून पुढं माझी सून नाही लेक म्हणूनच वागवीन. आणि तुम्हाला कवा बी यायचं असन, कधी बी यायचं असन तर तुम्ही येऊ शकता, माझी काय बी हरकत नाही बघा.
असंच जर पहिलं वागवलं असतं, मला कशाला दुःख झालं असतं, लेकीला कशाला एवढा त्रास झाला असता.
आम्ही जातो आता. हो
हा,
अहो ऐका की, आता आमचं एवढं रांकीला लावलंय तर जेवणच जा आपण गोडधोड करून.
आणि आता जेवणच जा तुम्ही.
नाही नाही नाही, आता स्वयंपाक करा आणि ह्यांना जीव घाला,
नाही नाही,
जीव झाला.
याच्यातच आमचं समाधान आहे, आमचं पोट भरल.
अहो तुम्ही एक एक घास खाल्ला असतं तेवढं मनाला बरी वाटली असती.
आम्ही दुसऱ्या वेळेस बघू, पण आता तुम्ही.
नाही नको आता. हा पाहुण्यांना जीव लावा.
खुशाल राहा.
आपलं काम संपलं, चला आपलं आता.
जावा का?
गोडीत राहा.
तुला म्हणलं होतं ही चांगली बाई.
चांगलं झालं.
काय तर राहणार चांगलं झालं
आहे का नाही?
अरे म्हणजे सोन्या, खरंच
आपल्याला बरं.
बरं वाटतं असलं तरी पण.
चांगली सून आणलीस र.
आता सुखी राहा, नीटनेटके राहा.